दुसरा विषय, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब आणि अप्पर तहसीलदार संघ हेही या बैठकीसाठी उपस्थित होते. जत तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनतेची कुणाचीही पिळवणूक होता कामा नये, सर्वसामान्य जनतेचं कुठलंही काम अडता कामा नये आणि हे काम करत असताना मध्यस्थीची गरज असणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना या प्रशासनाला दिलेल्या आहेत. खरं तर जे अधिकारी आता आपल्या जत तालुक्याला आलेले आहेत ते खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि लोकांची काय अडचण असेल तर तुम्ही थेट आमच्याशी संपर्क करा, आपल्या प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क करा, तिथं तुमची कुठली अडचण येणार नाही. उदाहरणार्थ रेशन कार्ड काढणं, यामध्ये एक दलालाची चेन तयार झालेली आहे आणि मी गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं या सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवून आहे. बऱ्याच सुधारणा अधिकाऱ्यांनी त्यामध्ये केलेल्या आहेत, तरी सुद्धा कोणी दलाली करत असेल तर माननीय प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे की दलालांची पूर्ण चेन ही तोडायची आहे. कुठलाही दलाल तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, पंचायत समिती, पोलीस स्टेशन कुठल्याही परिसरात दिसणार नाही याची व्यवस्था आपल्याला काही दिवसामध्ये करायची आहे. एका दिवसात काम होणार नाही, परंतु हे सगळं व्यवस्थित.